श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था, नाट्यरसिक मंच व सर्व ग्रामस्थ शिर्डी यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री साई चरित्र पारायण सोहळा दोन हजार पंचवीस या एकतीसव्या वर्षामध्ये पदार्पण करत असून वर्षानुवर्ष या पारायणाची व्याप्ती आणि इथं येणारे सर्व भाविक यांची संख्यामध्ये होणारी वाढ ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. आज या पारायणाच्या निमित्ताने उपस्थित असलेले नाट्यरसिक मंचचे नवनियुक्त कार्याध्यक्ष माननीय रमेश अण्णा गोंदकर, नाट्यरसिक मंचचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय ग्रामस्थ, आलेल्या आमच्या माता भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, दरवर्षी पारायणानिमित्त आपल्या सर्वांची भेट होत असते आणि म्हणून आज देखील या आनंदमय सोहळ्यासाठी मला येण्याचा योग आला आणि माझा नियोजन समितीने सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच गेल्या अनेक महिन्यापासून आमच्या या परिसरातल्या आणि तालुक्यातल्या माता भगिनींचा आग्रह होता की परमपूज्य Pradip Mishra महाराजांचं शिवपुराण कथा आपल्या परिसरामध्ये व्हावी. बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर या पाच दिवसामध्ये आस्तगाव माथा येथील या देशातली आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठी शिवपुराण कथा आपण आयोजित करत आहोत. या शिवपुराण कथेच्या माध्यमातून पुढच्या एक आठवड्यामध्ये आपण प्रत्येक घरामध्ये माहिती पत्रिका पोहोचवणार आहोत आणि या माहिती पत्रिकेच्या माध्यमातून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की जे कोणी स्वयंसेवक म्हणून त्या शिवपुराणमध्ये सहभागी होऊ इच्छित त्यांनी त्या माहिती पत्रकाच्या आधारावर जी माहिती दिलेली आहे, ऑनलाईन फॉर्म आहे, बारकोड स्कॅन करून तो ऑनलाईन फॉर्म आपण भरलात तर आपल्याला तिथं स्वयंसेवक म्हणून काम करायची संधी दिली जाईल आणि महाराजांबरोबर संवाद देखील करता येईल अशा प्रकारे आपण व्यवस्था केलेली आहे आणि महाराजांना देखील विनंती केलेली आहे. आपण शिर्डी येथे नाव जरी दिलं असेल तरी शिर्डीमध्ये जागा उपलब्ध नसल्याने आपण पाहत असाल की अवघ्या चार हजार लोकांमध्ये हा मंडप भरून जातो आणि आपल्याला नियोजन करायचं आहे आठ लाख लोकांचं, आणि त्यामुळे आठ लाख लोकांच्या नियोजनामध्ये आपल्याला जी जागा उपयुक्त सापडली ती आपण निश्चित केलेली आहे. आणि मी महाराजांना विनंती केलेली आहे की पाचव्या दिवशी जी मिरवणूक होते ती मिरवणूक मात्र शिर्डीमध्ये झाली पाहिजे अशी आपण विनंती केलेली आहे. तर महाराजांचं उत्तर अजून त्या विषयी येणं बाकी आहे, पण मला विश्वास आहे की आपण हे सगळं करायचा प्रयत्न करत आहोत. आणि मग स्वयंसेवकांची नोंदणी झाल्यानंतर त्या स्वयंसेवकांची बैठक घेऊन त्यांना नियोजन दिलं जाईल. माझा प्रयत्न असा आहे की जेवढे लोक आणि जेवढे भाविक येतील स्वयंसेवकांच्या माध्यमातून त्या प्रत्येक घरापर्यंत, आणि माझा प्रयत्न आहे, मी कुठलाही शब्द देत नाही, पण माझा प्रयत्न आहे की जेवढे आपल्या परिसरातील माता भगिनी आणि पुरुष हे त्या शिवपुराण कथेसाठी येतील, प्रत्येकाच्या घरी एक रुद्राक्ष तरी पोहोचवण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची राहील. तर आपण सगळ्यांचं सहकार्य या शिवपुराण कथेला लाभेल ही मी अपेक्षा करतो. आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने आलात, या पारायणासाठी आमच्या Vikhe Patil परिवाराचं योगदान म्हणून मी माननीय नामदार राधाकृष्ण Vikhe Patil साहेबांच्या वतीने नाट्यरसिक मंच आणि साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेकडे आमच्या Vikhe Patil परिवाराकडून एक लाख रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर करतो. आपण असाच विश्वास आणि असंच सहकार्य या पारायणासाठी वर्षानुवर्ष द्यावं एवढी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. ओम साईराम.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त शिर्डी नाट्य रसिक मंच आयोजित आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने हे पारायणाचं एकतीसावं वर्ष आहे आणि या एकतीसाव्या वर्षाच्या निमित्ताने सुजयदादा Vikhe Patil यांनी प्रख्यात शिवपुराण व्याख्याते प्रदीप मिश्राजी महाराज यांचा कार्यक्रम.